नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व फ्युचर डॉक्टर्स आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचं हार्दिक स्वागत करून आजचा एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडण्यासाठी आलो आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या शेजारील असणारं कर्नाटक नावाचं एक राज्य आहे, त्यामध्ये MBBS आणि BAMSमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमालीची आहे आणि त्याच्यामधली MBBSची प्रोसेस सध्या सुरू झालेली आहे आणि त्या प्रोसेसच्या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स आपल्यासमोर येतात आणि त्यामुळे मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 1 आणि राऊंड 2च्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटक राज्याचं MBBSसाठी असेल किंवा BAMSसाठी असेल रजिस्ट्रेशन केलं असेल, अशाच विद्यार्थ्यांना, फक्त अशाच विद्यार्थ्यांना राऊंड 3 किंवा त्याला आपण मॉपअप राऊंडमध्ये कर्नाटकाच्या कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी थ्रू होणाऱ्या प्रोसेसमध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये ची प्रोसेस सुरू झालेली आहे. वास्तविक या प्रक्रियेमध्ये आपल्याला एक डिपॉझिट, सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागणार आहे आणि ही सिक्युरिटी डिपॉझिट भरण्याचे वेगवेगळे ग्रुप तयार केलेले आहेत. त्यामध्ये जी सीट्स म्हणून जाते, G P P seats for private आणि N आणि Q अशा प्रकारचे एकूण 4-5 प्रकारचे सीट्स आहेत. जे म्हणजे जे काही कर्नाटका स्टेटचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 1,54,321 रुपयाचा चलन डाउनलोड करायचे आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 12,00,867 रुपये एवढ्याचं चलन डाउनलोड करून ते भरायचं आहे. त्याचबरोबर पी सीट्स फॉर प्रायव्हेट युनिव्हर्सिटीसाठी 20 लॅक्स 20 लाख रुपयाचं आणि N आणि Q या कोट्यासाठीच्या 25 लाखाचं चलन डाउनलोड करायचं आहे. ही थोडीशी प्रोसेस कर्नाटक राज्याची खूप छान आणि भारत देशातल्या सर्वात सुंदर राबवली गेलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडच्या अगोदर किंवा अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी BAMSसाठी असू दे किंवा MBBSसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 2,500चं रजिस्ट्रेशन करून भरलेलं आहे आणि पहिल्या दोन राऊंडमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा चॉईस फिलिंग करावी लागली होती, चॉईस फिलिंग केल्यानंतर त्यांना मॉक अलॉटमेंट करण्यात आलेली होती. मॉक अलॉटमेंट म्हणजे पूर्वीची प्रोव्हिजनल अलॉटमेंट करण्यात आली होती. त्या प्रोव्हिजनल अलॉटमेंटच्या नंतर आपल्याला जे काही कॉलेज मिळालेलं होतं त्या कॉलेजच्या वरचे कॉलेजेस तुम्हाला रिशफल किंवा रिअरेंज करता येत होते, नवीन ॲड करता येत नव्हते आणि खालचं कॉलेज वरती ठेवता येत नव्हतं. ह्या सर्व रूलनंतर त्यांची ओरिजिनल जी काही फायनल लिस्ट लागली आणि त्यानुसार ॲडमिशन प्रोसेस झाली. त्यानंतर दुसरा जो राऊंड झाला तो दुसऱ्या राऊंडसाठी नवीन रजिस्ट्रेशन ओपन नव्हतं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये जे जे कॉलेजेस टाकलेले होते ते तेच कॉलेज फक्त या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध होते. परंतु हे उपलब्ध होण्याबरोबरच त्यांनी सिक्युरिटी डिपॉझिट, सिक्युरिटी म्हणून आपल्याला 1 लाख रुपये पैसे, 1 लाख रुपये भरण्यास सांगितलेलं होतं. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये 611पेक्षा जास्त म्हणजे जे काही 12 लाख रुपये फीज असणाऱ्या विद्यार्थ्यांना 611पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं. म्हणजे कट ऑफ जो आहे तो 611 SR Patil medical college Bagalkot या ठिकाणचं राहिलं. दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र ज्या कॉलेजेसची नावं पहिल्या राऊंडमध्ये टाकली गेलेली होती त्याच कॉलेजेसचा राऊंड झाला होता. त्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं नवीन कॉलेज ॲड करता येत नव्हतं, फक्त रिशफल करता येत होतं किंवा त्याला रिअरेंज करता येत होतं. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी 1 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरलं आहे अशा विद्यार्थ्यांनाच ते त्या राऊंडमध्ये भाग घेता येत होता. त्यामुळे काय झालं की खूप कमी कट ऑफ आला, अगदी जवळपास 540-45 अशा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा त्याहीपेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 20 लाखाचं, 16 लाखाचं, 22 लाखाचं असे वेगवेगळ्या कॉलेजेस आपल्याला मिळालेले दिसले. कर्नाटक हे एकमेव असं राज्य आहे की त्या ठिकाणी 6 लाखापासून ते 35 लाखापर्यंत पर इयर फीज असणारे सर्व कॉलेजेस आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी संपूर्ण भारत देशामध्ये एकमेव असं राज्य आहे की सर्व मेरिटच्या विद्यार्थ्यांना, सर्व स्तराच्या विद्यार्थ्यांना या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये काही ना काही मिळण्यासारखी प्रोसेस आहे. आता आपण थर्ड राऊंडच्या संदर्भात किंवा मॉपअप राऊंडच्या संदर्भात आज आपण बोलतोय. थर्ड राऊंडसाठी नवीन विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येत नाही. ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलेले आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलेले आहे आणि त्यांना जर कॉलेज मिळालेलं असेल आणि एक्सरसाइज 1 आणि 2 ज्यांनी म्हणजे डाउनलोड करताना एक्सरसाइज 1 आणि एक्सरसाइज 2 हे केलेलं असेल असे विद्यार्थी या राऊंडमध्ये इलिजिबल नाहीत. ज्यांनी एक्सरसाइजमध्ये 3 ऑप्शन निवडलेला होता म्हणजे तुम्ही पैसे भरलेले आहेत, कॉलेज मिळाले असूनसुद्धा अपग्रेडेशनचा ऑप्शन आपल्याला मॉपअप राऊंडमध्ये ज्यांनी निवडलेला होता अशा विद्यार्थ्यांना ती राऊंड 3मध्ये परत एकदा आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतला नाही, त्यामुळे पर्यायानं त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये पण भाग घेता आला नाही, असे विद्यार्थीसुद्धा राऊंड 3 किंवा मॉपअप राऊंडमध्ये हे आता चालू होणाऱ्या राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येऊ शकतो. त्यासाठी मात्र सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की कर्नाटक राज्यामधील विद्यार्थ्यांना 1,54,000 रुपयेचं चलन डाउनलोड करायचं आहे पहिल्यांदा. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म 2,500चा भरून त्याचबरोबर व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड केलेले आहे असेच विद्यार्थी आपल्याला मॉपअप राऊंडमध्ये एंट्री करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जे काही व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड केलेली नाही अशा विद्यार्थ्यांना मात्र याच्यामध्ये भाग घेता येणार नाही. बऱ्याच वेळा त्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये ह्या प्रोसेसमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा ठेवलेला आहे की सध्याच्या मितीला सर्व प्रोसेसेस चालू आहेत, म्हणजे BMSचे राऊंड चालू आहेत, BDSचे चालू आहेत, कर्नाटक, तामिळनाडू, पॉंडेचेरी, त्याचबरोबर आंध्र प्रदेश, तेलंगणा, किंवा उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, वेस्ट बेंगॉल, महाराष्ट्र, संपूर्ण भारत देशामध्ये सर्व प्रोसेस चालू आहे आणि ओपन स्टेट्समध्ये सर्व काही लोक विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात. त्यामुळं अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमध्ये येऊ नये आणि फक्त जेन्युन फक्त विद्यार्थ्यांनी यावं यासाठी मॉपअप राऊंडसाठी एक रूल काढलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा जरी फॉर्म भरलेला असेल तरीसुद्धा त्यांनी फक्त व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड केलेली असेल तर मॉपअप राऊंडमध्ये ते इलिजिबल आहेत. परंतु ज्यांनी फॉर्म भरला आणि व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड केलेली नाही असे विद्यार्थी मॉपअप राऊंडमध्ये इलिजिबल नाहीत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या 2 राऊंडमध्ये भाग घेतलेला आहे आणि एक्सरसाइज ज्यावेळेस तुमचं अलॉटमेंट लेटर ज्यावेळेस डाउनलोड करतो त्यावेळेस एक्सरसाइज 1 आणि 2 हे 2 प्रकारचे पर्याय ज्यांनी निवडलेले आहेत असे विद्यार्थीसुद्धा मॉपअप राऊंडसाठी एलिजिबल नाही. परंतु 3 म्हणजे एक्सरसाइज 3 हा जो पर्याय आहे ज्यांनी निवडला आहे ते मात्र एलिजिबल आहेत. या राऊंडमध्ये एक स्पेशालिटी आहे की तुम्हाला या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी 1 लाख रुपये भरलेले आहेत परंतु त्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 3 स्लॅब ठेवले आहेत. वास्तविक पाहता 1,54,000 ही त्यांच्या राज्यासाठी, 12,00,668 रुपये हे पी ग्रुपसाठी आहे. म्हणजे बघा कॉलेज वेगवेगळे दिलेले आहेत, त्याचं आपण पुढे फीज कोणते कोणते ती पाहूच आहे, परंतु त्या फीज असणाऱ्या कॉलेजमध्ये चॉईस आपल्याला देता येणार आहे, ऑप्शन एंट्री करता येणार आहे. आणि पी सीटसाठी 20 लाख रुपयाचा आणि NRI कोट्यासाठीचं N आणि Q सीटसाठी मात्र 25 लाखाचं चलन डाउनलोड करायचं आहे. हे चलन डाउनलोड करून आपल्याला कोणत्याही आपल्या बँकेमध्ये ते पैसे पहिल्यांदा भरायचे आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. म्हणजे 12 लाख रुपये किंवा 20 लाख रुपये किंवा 25 लाख रुपये आपल्याला पहिल्यांदा भरायचे आहेत आणि हे पैसे भरल्यानंतर आपल्याला ऑप्शन एंट्री ओपन होते. आता बऱ्याच वेळा आपण आपल्या बँकेत पैसे भरतो म्हणून सांगतो आणि ऑप्शन एंट्री कशी ओपन होते, अगदी बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन स्लिपवरचं जे काही नंबर टाकून CET number वगैरे टाकून तुम्हाला जे चलन डाउनलोड होतं आहे ते चलन डाउनलोड करून तुम्ही बँकेत पैसे भरले की आपोआप KEAतर्फे तुम्हाला ऑप्शन एंट्री ओपन होते, नाहीतर ओपन होत नाही. ऑप्शन एंट्री झाल्यानंतर तुम्हाला जे कॉलेजची फीज भरलेली आहे 20 लाखाची किंवा 25 लाखाची किंवा 12 लाखाची, त्याचबरोबर 1,54,000 आहे पण ती आपल्यासाठी नाही आहे, ती त्यांच्या राज्यासाठी आहे. तर ही सगळी फीज भरण्यासाठी हे मात्र 12 लाख रुपये, 20 लाख रुपये आणि 25 लाख रुपये हे त्यांच्या राज्याबरोबरच इतर सर्व राज्यातल्या लोकांनासुद्धा त्या त्या सीटसाठी आपल्याला अप्लाय करता येत आहे. बऱ्याच वेळा ही 5 तारखेपासून 8 तारखेपर्यंत आपल्याला फीज आपल्या बँकेमध्ये भरायची आहे. म्हणजे आज 7 ऑक्टोबर 2024 आहे आणि 8 तारखेपर्यंत आपल्याला ही फॉर्म फी भरायची आहे. अगोदर जर फी भरली नाही तर अशा विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग ओपन होत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ऑप्शन एंट्री आजपासून 2 वाजल्यापासून सुरू झालेली आहे कर्नाटक राज्याची. ज्या विद्यार्थ्यांनी 12 लाख रुपये भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना ऑप्शन एंट्री मिळणार आहे. ऑप्शन एंट्री सुरू झाल्यानंतर जे कॉलेजेस 12 लाखाच्या फीजचे आहेत तेवढे कॉलेजेस तुम्ही त्यात टाकू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला जर अलॉटमेंट झालं, म्हणजे एखादं कॉलेज अलॉट झालं तर अलॉटमेंट लेटर घ्यायचं आणि ते कॉलेजवरती जाऊन आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट द्यायचे आहेत. ॲक्च्युअली फीज अगोदरच घेतले. खरं पाहता कर्नाटक राज्यामधली प्रोसेस हे फीज हे कॉलेजकडे भरण्याची प्रथा नाही आहे. तिकडे कॉलेज हे KEAकडे भरावं लागते. मल्लेश्वरम या ठिकाणी एक ऑफिस आहे, त्याला आपण KEA म्हणतात, कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी असं म्हटलं जातं. की www.kea.kr.nic.in या वेबसाईटवरून ही सर्व प्रोसेस चालू असते. संपूर्ण भारत देशामधील सर्वात छान शिकवणारे आणि टॉपमोस्ट कॉलेजेस असणारे कर्नाटक हे पहिल्या नंबरचं राज्य भारत देशामध्ये म्हटलं जातं. त्याचबरोबर ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भामध्ये सुद्धा ओपन स्टेट्स असणारं संपूर्ण भारत देशामधील कर्नाटक हे एक टॉपमोस्ट स्टेट असूनसुद्धा या नियम जो 12 लाख रुपये अगोदर भरण्यासाठीचा जो नियम आणलेला आहे तो आपल्याकडे कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे किंवा लॉटरीचं तिकीट आहे असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे. बऱ्याच वेळा, खूप वेळा काय होतं की ह्याच्यामध्ये जेन्युननेस येतो. ज्यावेळेस अगोदर पैसे भरलं जातं त्यावेळेस त्यांना ते घेणं कंपल्सरी आहे. ह्याच्यामध्ये एक अट आहे, जर समजा तुम्ही ऑप्शन एंट्री केली म्हणजे चॉईस फिलिंग केली आणि चॉईस फिलिंग केल्यानंतर जर तुमच्याकडे सीट तुम्हाला मिळालं म्हणजे अलॉट झालं आणि तुम्ही जर सीट ते घेतलं नाही तर तुम्ही भरलेले KEAकडे भरलेले 12 लाख रुपये किंवा 20 लाख किंवा 25 लाख रुपये फोरफिट होतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा जाचक अट असल्यामुळे काय होतं की जेन्युन विद्यार्थीच तेवढे पैसे भरतात आणि भरलेले पैशामधून त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी होतं. त्यामुळे खूप साऱ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये ट्राय करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सीट सोडण्याची संख्या कमी राहते, त्यामुळे जेन्युननेस वाढतो आणि त्याचमुळे आपल्याला कर्नाटक राज्याची प्रोसेसमध्ये कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे असं माझं म्हणणं आहे. आज जे जे विद्यार्थ्यांनी आपल्याकडे किंबहुना आमच्या ग्रुपवर किंबहुना बाहेर किंवा त्यांनी स्वतः फॉर्म भरलेला असेल, MBBSसाठी ॲडमिशन पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांना चलन डाउनलोड करून कॉलेजवरती पाठवण्याची संपूर्ण प्रोसेस आमच्या पेड ग्रुपमधून करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही, आमच्याकडे जे रजिस्टर्ड विद्यार्थी नाहीत अशा विद्यार्थ्यांनासुद्धा ही सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर आपल्या ग्रुपवरच्या विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही संधी उपलब्ध करून कॉलेजवरती पाठवण्यापर्यंतचा सर्व लेखाजोखा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून हा जो कर्नाटक राज्यामध्ये ज्यादा MBBS करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रापेक्षा कर्नाटक किंवा इतर कोणत्याही राज्यापेक्षा कर्नाटक हा बेटर ऑप्शन आपल्यासाठी उपलब्ध आहे असं आमचं स्वतःचं टीम करिअर मेकिंग गायडन्सचं म्हणणं आहे.
त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना BMSसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्याची प्रोसेससुद्धा इथून पुढे सुरू होणार आहे. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी सांगेल. ऑप्शन एंट्री केल्यानंतर तुम्हाला कॉलेजमध्ये अलॉटमेंट झाल्यानंतर फक्त ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजला जायचं आहे आणि त्यांची हॉस्टेल मेसची फीज भरायची आहे. बाकी फीज वगैरे अगोदरच घेतली जात आहे. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्या लक्षात ठेवायचा आहे. एकंदरीत कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी थ्रू कर्नाटकमधील MBBSच्या ॲडमिशन थ्रू म्हणजे ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना हा जो व्हिडिओ आहे तो उपयोगी पडावा यासाठी बनवलेला आहे. हा मॉपअप राऊंड आहे. या राऊंडमध्ये ज्यांच्याकडे व्हेरिफिकेशन स्लिप नाही तो इलिजिबल नाही. त्याचबरोबर पहिल्या दोन राऊंडमध्ये जरी ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली नसेल तरीसुद्धा त्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे आणि नवीन रजिस्ट्रेशन मॉपअप राऊंडसाठी ठेवलेलं नाही. एकंदरीत आपले सगळे कन्सेप्ट यामध्ये माध्यमातून क्लिअर झालेत असं मी म्हणेल आणि आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या ह्या व्हिडिओला आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.